नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. वनसप्ताह निमित्त सात किलोमीटर ट्रेकिंग, आमदार, सी सी एफ, डीएफओ, एसीएफ यांचा समावेश. वनसप्ताह निमित्त वन खात्याच्या वतीने शिरोलीवाडा ते भीमगड वाईल्ड लाईफ सेंच्युरी हेमडगा पर्यंत सात किलोमीटर ट्रॅकिंग करण्यात आले. यामध्ये आमदार विठ्ठलराव हलगेकर, काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी, महांतेश राऊत, सीसीएफ चव्हाण साहेब, डीएफओ मरेकर राजासाहेब, एसीएफ सुनीता निंबर्गी, वन खातेचे अधिकारी व कर्मचारी, लैला शुगर एम डी सदानंद पाटील तसेच पत्रकार मंडळी, लायन्स क्लब व इलाइट अकॅडमीचे सदस्य, शिरोळी ग्रामपंचायतचे अध्यक्ष नीलम मादार, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा गुरव, दीपक गावळकर, विनायक मुदगेकर, नारायण काटगाळकर व आदी सदस्य, शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी व काही धावपटू सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की,
राष्ट्रीय वनजीवी सप्ताह ಎರಡ್ ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು आज आपल्या या भीमगड अभयारण्यामध्ये आम्ही सकाळी सात वाजल्यापासून
जरा मोबाईल मागे, सगळ्यांचे मोबाईल मागे घ्या,
शिरोली वाड्यावरून
जरासं मागे घ्या.
हेंबडगा या निसर्गधाममध्ये जवळजवळ एक तासाचा प्रवास करून या ठिकाणी सगळे आम्ही इथं जमलो आहोत.
आता घ्या पुढे, पुढे घ्या.
इथं उपस्थित असलेल्या सर्वांचं मी प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे forest खात्याचे वरिष्ठ अधिकारी सीसीएफ चव्हाण साहेब, त्याचबरोबर डीसीएफ राजा साहेब, त्याचबरोबर एसीएफ निंबर्गी मॅडम आणि प्रत्येक वलयमधून आलेले सर्व आर एफ ओ, डीएफओ, त्यांचे सगळे सर्व कर्मचारी आणि या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेले शिरोली पंचायतचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आमच्या राजकीय याच्यामध्ये काँग्रेसचे सर्व अध्यक्ष आणि सर्व नेते मंडळी, याच्यामध्ये घाडी साहेब, त्याचबरोबर इतर सर्व पक्षाचे नेते मंडळी, याच्यामध्ये विशेष करून बेळगाववरून आलेले सर्व एक नेते मंडळी, त्याच्यामध्ये युवा नेते सिद्धनाळ साहेब आलेले आहेत आणि विशेषतः या भागातील सर्व विद्यार्थी आणि खानापूरहून आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी. आम्ही मागच्या हा त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे तेच विसरतोय मी, तर हे जे काय आमच्या खानापूरचं वैभव आहे ते वैभव जगाच्या पाठीवरती सोशल मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून हे जे वैभव आहे ते बाहेर दाखवण्यासाठी इथं आलेले सगळे आमचे पत्रकार पत्रकार बंधू, या ठिकाणी मला विशेष सांगावंसं वाटतंय की मागच्या वर्षी हा जो वन्यजीवी सप्ताह हा आम्ही खानापूरमध्ये गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये केला होता. शाळा चालू होत्या आणि त्या शाळेतील सगळे विद्यार्थी आम्ही खानापूरमध्ये अशा पद्धतीचं रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यावेळेला आपले डी एफ ओ शंकर कल्लोळकर साहेब त्या कार्यक्रमाला आले होते, मी हजर होतो. विशेषतः मला आवडतंय की जगाच्या पाठीवरती जे विश्व निर्माण झालेलं आहे या विश्वामध्ये दोन घटक फार महत्वाचे आहेत, त्याच्यामध्ये प्राणी आणि वनस्पती. वनस्पती जगल्या तर प्राणी जगतात, प्राणी जगले तर वनस्पती जगतात. असं का म्हटल्यानंतर प्राण्यांना ऑक्सिजन लागतोय आणि वनस्पतींना कार्बन डायऑक्साईड वायू लागतोय. जेव्हा विश्वाची निर्मिती झाली त्यावेळेला हे समसमान होतं, दोन्ही बाजू, इकडं उत्पन्न ऑक्सिजनचं जेवढं होत होतं तेवढा खर्च प्राणी घेत होत सॉरी वनस्पती घेत होते आणि वनस्पतीचा जो कार्बन डायऑक्साईड म्हणजे ऑक्सिजन वायू आहे तो प्राणी घेत होते. अशी जी समरचना असताना आजच्या जगामध्ये जे आधुनिक युग म्हणतो आम्ही, औद्योगिक क्रांती झाली म्हणतो, विद्यार्थ्यांना शिकवतोय, त्याच्यामध्ये भरपूर अशा वेगळ्या पद्धतीनं कार्बन डायऑक्साईड निर्माण करणारे घटक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि त्याच्यामुळं उदाहरणार्थ फॅक्टरीज घ्या, वाहनं घ्या किंवा भट्टी घ्या, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कार्बन डायऑक्साईड वायू सोडतोय आणि त्याचा जो खप आहे तो करणाऱ्या वनस्पतींना आम्ही कट करतोय.
जेव्हा हे असं होत आहे तेव्हा आमच्या आरोग्यावरती परिणाम होतोय. आजच्या घडीला तुम्हाला माहित आहे की कार्बन डायऑक्साईड इतका वाढलेला आहे, इतका वाढलेला आहे, त्या वनस्पती घेऊन उरलेला कार्बन डायऑक्साईड वायू आकाशामध्ये जातो. आकाशामध्ये कार्बन लेअर तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे पृथ्वीचं तापमान वाढत चाललेलं आहे. हे तापमान वाढल्यामुळं जे काय दोन्ही ध्रुवावरती जे काय बर्फाळ प्रदेश आहे तो सुद्धा वितळायला आहे आणि समुद्राची उंची वाढल्यामुळं काय होत आहे सांगा, मोठ्या मोठ्या सिटी नाश होणार आहेत. आणि म्हणून याच्यावरती बंधन घालण्यासाठी म्हणून सरकारनं या ठिकाणी एक कायदा केलेला आहे की आज आपण वनस्पतींना जगवायला पाहिजे, वनस्पती वाढवायला पाहिजे, प्राण्याला जगवायला पाहिजे, प्राणी वाढवायला पाहिजे. आणि हा उद्देश ठेवून हा वनजीवी सप्ताह हा केला जातोय. हा उद्देश आहे. आज जे वॉकिंग आहे त्या वॉकिंग मधून आम्ही संदेश घेऊन जायला पाहिजे की आम्ही एक एक झाड लावायला पाहिजे, आम्ही एक एक वनस्पती वाढवल्या तर आम्ही काय सांगा प्राणी जगवतोय. आणि प्राणी जगले तर वनस्पती जगणार आहेत, वनस्पती जगले तर प्राणी जगणार आहेत. आणि म्हणून प्राण्यामध्ये आम्ही आहे, आम्ही काय दुसरा काय नाही आहे, प्राणी आम्हीच आहे. मग आमचं जर आरोग्य चांगलं राहायचं असेल तर आम्ही आमची सेवा ज्या कोरोनाच्या काळामध्ये सिलेंडर लावून घ्यायची पाळी आली ते केलेलं बरं का झाड लावलेलं बरं, हा सुद्धा विचार आम्ही हा केला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक संदेश घेऊन चला की आम्ही जंगल वाढवायला पाहिजे, जंगल जगवायला पाहिजे. आमच्या खानापूर तालुक्यामध्ये फिफ्टी पर्सेंट जंगल आहे, त्याच्यामुळे आम्हाला जंगल नको म्हणण्याची पाळी आली. हेंबडगा मध्ये राहणारे जे आमचे लोक आहेत, गवाळीमध्ये जे राहणारे लोक आहेत किंवा या जंगल भागामध्ये राहणारे लोक आहेत, आम्हाला जंगल नको. परंतु आम्ही इथं असल्यामुळे आम्ही बाहेरच्यांना जगवायलोय, हा आशीर्वाद फार मोठा आहे. आणि म्हणून कोरोना सारखा रोग सुद्धा आमच्या या भागामध्ये आला नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आम्ही फक्त याच्यामध्ये काय चांगलं घेतलं पाहिजे ते आम्ही शिकायला पाहिजे. आम्ही अधिकाऱ्यांना रिक्वेस्ट करायला आहे, मगाशी सिदनाळ साहेब सुद्धा म्हणत होते की आम्हाला काहीतरी याच्यातून उद्योग निर्माण करा, आमच्या लोकांना या ठिकाणी जाण्या येण्यासाठी व्यवस्थित ट्रॅक निर्माण करून द्या. आमची दुसरी काही मागणी नाही आहे, आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता पाहिजे, ब्रिज पाहिजे. ह्या गोष्टी जर तुम्ही करून दिला तर आम्ही वनस्पतींना तर हात तर लावणार नाही आणि जे कोण येतील त्यांना सुद्धा आम्ही परत पाठवण्याची ताकद आमच्याकडे आहे. आणि ते करण्यासाठी अधिकाऱ्यांनी आम्ही राजकारण्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालूया आणि होईल तेवढा या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतो असं सांगून मी या ठिकाणी बोलून जो का मान सन्मान दिला, त्याचबरोबर इथं अधिकारी वर्ग आले, तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही त्यांना प्रत्यक्ष प्रश्न विचारून तुम्ही त्यांच्याकडून सॉल्व्ह करून घ्या. इथं चव्हाण साहेब आलेले आहेत, मेन मुख्य अधिकारी आहेत दादा साहेब, तुम्ही त्यांच्याबरोबर थोडीशी काय समस्या असली तर चर्चा करा आणि त्यांच्याकडून प्रश्न सोडवून घ्या असं सांगून मी माझ्या
यावेळी बोलताना सीसीएफ चव्हाण साहेब म्हणाले की,
ದಲ್ಲಿ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಭಾಗವಹಿಸಿದಂತಹ ಖಾನಾಪುರದ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರ, ಉಪಸ್ಥಿತರಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕ ಮಿತ್ರರೇ, ಉಪಅರಣ್ಯ ಸಂರಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳೇ ಮತ್ತು ಇಲಾಖಾ ಮಿತ್ರರೇ, ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರೇ, ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರೇ, ಈಗಾಗಲೇ ಮಾನ್ಯ ಶಾಸಕರು ಹೇಳಿದ್ರು, ಈ ವರ್ಷ ನಾವು ಎಪ್ಪತ್ತನೇ ವನ್ಯಜೀವಿ ಸಪ್ತಾಹವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಅಕ್ಟೋಬರ್ ಎರಡನೇ ತಾರೀಕಿನಿಂದ ಅಕ್ಟೋಬರ್ ಎಂಟನೇ ತಾರೀಕಿನವರೆಗೆ ನಮ್ಮ ದೇಶದಾದ್ಯಂತ ನಾವು ವನ್ಯಜೀವಿ ಸಪ್ತಾಹವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಈ ವರ್ಷ ಇಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಕಾಲ್ನಡಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮೂಲಕ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಮತ್ತು ವನ್ಯಜೀವಿ ಸಂಪತ್ತಿನ ಒಂದು ಅರಿವು ಮೂಡಿಸುವಂತಹ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ನಾವು ನೀವೆಲ್ಲ ಸೇರಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಈ ಒಂದು ವರ್ಷದ ಏನು ವನ್ಯಜೀವಿ ಸಪ್ತಾಹ ಸಹಬಾಳ್ವದೊಂದಿಗೆ ನಾವು ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡುವುದು, ನಾವು ಜೀವಿಸಬೇಕು, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಪಕ್ಷಿ ಪ್ರಾಣಿಗಳಿಗೂ ಪ್ರಾಣಿ ವನ್ಯ ಸಂಪತ್ತಿಗೂ ಕೂಡ ಅಷ್ಟದೇ ಆದಂಥ ಒಂದು ಮಹತ್ವವನ್ನು ಕೊಡಬೇಕು, ಅವುಗಳಿಗೂ ಕೂಡ ಹಕ್ಕಿದೆ ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ವಿಷಯವನ್ನ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ ಅರಿವು ಮೂಡಿಸುವಂಥ ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ. ತಾವೆಲ್ಲ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದೀರಿ. ಈಗಾಗಲೇ ಶ್ರೀಕಾಂತ್ ಅವರು ಹೇಳಿದ ಹಾಗೆ ಇಂಡಿಯನ್ ಇನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಟ್ ಆಫ್ ಸೈನ್ಸ್ ಇಂದ ವಿಜ್ಞಾನಿಗಳು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರು ತಮಗೆ ಅಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಆಡಿಟೋರಿಯಂ ಅಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಅಲ್ಲಿಗೆ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಆ ಒಂದು ಪ್ರೊಫೆಸರ್ಗಳಿಂದ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಕ್ಕೆ ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿದ್ದಕ್ಕೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಆಯೋಜಕರಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿದ್ದನ್ನ ಇಲ್ಲಿ ಅವರ ಒಂದು ಪರಿಶ್ರಮವನ್ನ ಇಲ್ಲಿ ಅದರ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿಸುತ್ತಾ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿಗೆ ಮುಕ್ತಾಯಗೊಳಿಸೋಣ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
यावेळी बोलताना काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर घाडी म्हणाले की,
आता आमदार साहेबांनी सांगितलंय की ही सगळी आमच्या केवळ forest डिपार्टमेंटच्या खाकी यांचीच जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की प्रत्येक माणसाने एक तरी झाड एक वर्षाला लावावं आणि तरच हे पर्यावरण असेल. तर ग्लोबल वॉर्मिंग फार फास्ट वाढालंय आणि त्यामुळेच अशाच प्रकारचं अवेअरनेस आणि संदेश या रॅलीमार्फत मिळालाय आणि हा संदेश तालुक्यामध्ये जाऊ देत आणि सगळ्या नागरिकांना ह्याचा ऑक्सिजन मिळू देत. आणि मगाशी आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता जो का बर्निंग प्रॉब्लेम आहे, this is not the occasion to discuss each and every issue about the political. पण आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे the basic essentials म्हणजे जे लाईट म्हणा, रस्ते म्हणा, ब्रिजेस म्हणा, पाथवे म्हणा, हे सगळे ಕೋಪರೇಷನ್ ಸಾಹೇಬ್ರ ಸ್ವಲ್ಪ ಮಾಡಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಭೀಮಗಡ ಅರಣ್ಯದಿಂದ ಸ್ವಲ್ಪ ಸಾಕಷ್ಟು ಹೋರಾಟ ನಡೆದಿದ್ರೆ ಅದು you are seasoned and well matured officer, you know the difficulties of this Bhimgad people. त्यामुळे आता आमदार साहेबांनी सांगितलंय की आमच्या ह्या लोकांचा रिहेबिलिटेशन जो प्रॉब्लेम होता ते ओनली because इथं काही उणिवा होत्या आणि त्या उणिवा जर करताना, सॉल्व्ह करताना जर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कोऑपरेशन केलं well within the ambit of legal frame, तर ह्या लोकांचा रिहॅबिलिटेशनचा प्रश्न कधी येणार नाही. तर मला आशा आहे की आमचे सीसीएफ साहेब ह्या मागण्याकडे आमदार साहेबांनी सांगितलेल्या दखल घेतील आणि त्याची पूर्तता करून ह्या लोकांना, नागरिकांना डे टू डे लाईफमध्ये त्यांना तुम्ही चांगलं healthy, you create the healthy atmosphere, sir, so that people will not in will not object. त्यामुळे.